हा बोल ना. Good morning. अरे मी जागेवरतीच आहे. या या सगळे या. हो. पुन्हा किती सहा का लगातार दोन षटकार टू आणि चार धावा. धाव संख्या झालेली आहे ती ट्वेंटी सिक्स. पुन्हा बॉलिंगसाठी सज्ज सचिन, सामना करत आहे सहा. धावसंख्या झाली ती थर्टी एट अडतीस बावीस. चार धावा आणि जिंकण्यासाठी दोन धावांची गरज.
चेंडू अमितचा सामना करतो तो संतोष. फुलटॉस असा चेंडू, पुन्हा थोडस खराब क्षेत्ररक्षण यष्टीरक्षकाचं आणि त्याचा फायदा प्रतिस्पर्धी संघाला. आणि किती खराब क्षेत्ररक्षण याला म्हणा. वाट्याला फक्त सहा चेंडू आले. पुढचा पुढचा चेंडू सुरेख फटका दाटवलेला, सुंदर गॅप शोधत हा चेंडू सरळ चौकाराच्या दिशेने जाताना धावसंख्या चार ने वाढ. संतोषच्या बॅटमधनं बराच वेळानंतर निघालेला हा चौकार.
पुढचा सा पुढचा चेंडू सुरेख फटका दटावलेला, सुंदर गॅप शोधत हा चेंडू सरळ चौकाराच्या दिशेने जातात
एवढं ऊन सहन केल्यानंतर प्रेक्षकांना पाहायला मिळालेला हा पहिला चौकार संतोष कडनं. धावसंख्या सचिन भाऊ गोलंदाजाचं आणि समुपदेशनाचा फायदा हा षटकाराच्या स्वरूपात की अरे सुंदर झेल, परंतु हा षटकार. गोलंदाजाचा क्षेत्ररक्षकाने केलेला पुरेपूर प्रयत्न, पण यश त्याच्या हातातून निसटताना आणि अशा पद्धतीनं एकशे पाच धावा पूर्ण डब्ल्यू एम युनायटेडच्या संघाच्या.
आणि समुपदेशनाचा फायदा हा षटकाराच्या स्वरूपात की अरे सुंदर झेल, परंतु हा
जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करण्यात यावं. एकशे पाच धावा डब्ल्यू एम युनायटेडच्या. पुढचा चेंडू अमित जाधवचा, सुंदर टोलवलेला चेंडू हा सरळ चौकाराच्या दिशेने जाताना पुरेपूर क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न, पण अपयश पुन्हा पदरी. धावसंख्येत चार वाढ.
पुढचा चेंडू अमित जाधवचा, सुंदर टोलवलेला चेंडू हा सरळ चौकाराच्या दिशेने जाताना
अशा पद्धतीनं सहा षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या ती जाऊन पोहोचली आहे. पुढे पुढावा या चेंडूवर मोजल्या जातील. धावसंख्या एकशे सतरा. सुंदर पुन्हा फटका त्याच पद्धतीने आणि सरळ सीमारेषेबाहेर. चौकार षटकारांचा पाऊस. धावसंख्या सहा ने वाढ, धावसंख्या एकशे तेवीस.
चेंडूवर मोजल्या जातील. धावसंख्या एकशे सतरा.
सातव्या षटक प्रगती पथावर दोन षटकार दोन षटकार या षटकामध्ये संतोष जाधव पुन्हा तशाच पद्धतीचा फटका आणि हा पुन्हा एकदा चौकार.
सुंदर पुन्हा फटका त्याच पद्धतीने आणि सरळ सीमारेषे.
स्ट्रायकर आहेत ते संतोष जाधव, वैयक्तिक एकोणपन्नास धावा आणि चांगल्या रीतीने दटवलेल्या चेंडू सुरेख असा गॅप शोधत हा गेलेला चौकार. आणि अशा पद्धतीने संतोष जाधवच्या त्रेपन्न धावा, अर्धा शतक पूर्ण केलंय संतोष जाधवनं.
स्ट्राईकवर आहेत ते संतोष जाधव, वैयक्तिक एकोणपन्नास धावा आणि चांगल्या रीतीने दटवलेल्या चेंडूवर सुरेख असा गॅप शोधत.
अठरा चेंडूंचा सामना करत त्रेपन्न धावा, त्यामध्ये सहा चौक. प्रेक्षकांकडून दोन षटकारांची गरज, वाट बघताय ती षटकाराची. फुलटॉस असा चेंडू आणि पहिली पूर्तता, एक षटकार पूर्ण केलाय. चार षटकार आतापर्यंत संतोष जाधवचे.
षटकारांची गरज,
एकशे चोपन्न धावा.
वाट बघतात ती षटकाराची. फुलटॉस असा चेंडू आणि पहिली पूर्तता, एक षटकार पूर्ण केलाय. चार षटकार.
संतोषसाठी हाफ पिच मध्ये चेंडू मारण्याचा प्रयत्न उडालेला असेल, पण कोणी नाही तिथं. वन बाउन्स बाउंड्री, हे चार रन. पॉवर प्लेचा हा घेतलेला फायदा. डीप मिड विकेटच्या डोक्यावरून मारलेला हा फटका सुरक्षित फटका म्हणावा लागेल की या बाजूला मिड विकेटला फलन. चौपन्न धावा पूर्ण झाल्या, चौपन्न धावा पूर्ण झालेल्या आहेत. अतिशय सुंदर फटका चा एक चांगलं दडपण निर्माण केलं होतं संकेतनं. हाफ पिच पद्धतीचा पुन्हा एकदा दौडवला चेंडू. इस बार तो कोई गलती नहीं, वन बाउन्स. ओ सुंदर प्रयत्न, सुंदर प्रयत्न, सुंदर प्रयत्न, काळजी घ्या. आणि हा चौकार, वन बाउन्स बाउंड्री, चार धावा. आणि जाधव यांनी सुंदर सूझबूझ की क्रिकेट, उत्तम फलंदाजी, उत्तम क्षेत्ररक्षण, सुंदर फटका. इस बार तो कोई मौका नहीं, ये मौके पे चौका है भाई. एक चांस मिल गया तो उसे सीमा पार कर दिया और स्कोर पहुंचा सिक्स फोर सिक्सटी एट, तीन बाद अडुसष्ट धावा.